मित्रांनो, चंद्रकांत दादा पाटील हा विषय आता महाराष्ट्राने खरं म्हणजे विदूषकाचा विषय म्हणून घेतला पाहिजे. त्यांना त्यांच्या पक्षातले लोक काय काय म्हणतात, अजागळ म्हणतात, बावळट म्हणतात, काय काय म्हणतात, त्यांना खूप नावं ठेवतात. आणि ते जेवढं त्यांना बावळट म्हणतात ना लोक, त्याच्यापेक्षा अधिक बावळट चेहरा करतात. त्या चेहऱ्यावर तेज नाही, त्या चेहऱ्यावर कुठे एवा नाही, त्या चेहऱ्यावर कुठे एनर्जी नाही, त्या चेहऱ्यावर कुठे इन्स्पायरिंग मोटिवेशनल स्पिरिट नाही. सतत असं काय म्हणतात त्याला रे, तो चेहरा म्हणजे ना सतत असं ते काहीतरी हतवीर्य, या शब्दाचा अर्थ वेगळा आहे, पण असं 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 पराभूताचा चेहरा वाटतो, मानसिकता पण पराभूताची वाटते. पण उंगल्या करण्यात नंबर वन आहे. काय म्हणतात ना, सुमडीत कोंबडी. तिचं खरं म्हणजे ना भाजपचे शकुनी मामा ही पदवी त्यांना द्यायला पाहिजे. तो फडणवीसांचा एवढा द्वेष करतात, काय सांगू तुम्हाला, नकोच सांगू, कारण यापूर्वी खूप वेळा सांगून झालंय, त्यामुळे नाही सांगत मी परत. फडणवीसांचा प्रचंड द्वेष आणि त्यांना अपशकून करण्याची एकही संधी सोडत नाही. आता काल त्यांना काय गरज होती तिकडे जाऊन त्या किरण शेलार, जो त्यांचा उमेदवार, भाजपच्या कोर ग्रुपचा मेंबर, थिंक टँकचा मेंबर, तरुण भारतचा संपादक, संघ परिवाराचा खास माणूस, त्याच्या विरुद्ध जाऊन अनिल परबला पेढा द्यायची आणि शुभेच्छा द्यायची आणि अभिनंदन करायची काय गरज होती? साधी गोष्ट आहे की तुम्ही त्याचं अभिनंदन केलं ठीक आहे, निवडणूक निकाल काय लागायचा तो लागेल, तुम्ही त्याचं आधीच अभिनंदन करता म्हणजे तुम्ही किरण शेलारची वाट लावता ना. हे चोवीस तास तुम्ही सगळ्या भाजपवाल्यांना अस्वस्थ करून टाकलं की काय झालं, चंद्रकांत दादा जाऊन त्याला पेढे धरतात आणि म्हणतात शुभेच्छा अभिनंदन, म्हणजे बहुतेक किरण शेलार पडतोय वाटतं, अनिल परब येत आहेत वाटतं, आणि चंद्रकांत दादांना सुगावा लागलेला दिसतोय. त्यात परत आणखीन बरं समर्थन काय केलं तर म्हणे मी संसदीय कार्यमंत्री आहे त्यामुळे सगळ्यांना जाऊन भेटलो. पेढा घेऊन जायची काय गरज होती? काय मुलं बाळं झाली काय तुम्हाला? मुलं झाली का भाजपाला काय मोठा विजय संपादन झालाय त्याची पेढे वाटताय तुम्ही? कसले पेढे वाटायला गेलात तुम्ही? कसली चॉकलेट देताय? ते तुम्ही एक चॉकलेट दिलंय ना मुलींना फुकट शिक्षण, आश्वासनाचं चॉकलेट दिलंय ना मुलींना फुकट शिक्षण, ते आधी विधानसभेमध्ये मंजूर करून घ्या, ते आधी अंमलात या ना, नुसतं मंजूर नाही अंमलात आणा. महाराष्ट्रातल्या मुलींना पदवी आणि पदव्युत्तर पदविका अभ्यासक्रम फुकट होईल असं बघा. चॉकलेट कसली वाटताय? ते लहान आहे का? आदित्य बाळू आहे का आपला? आदित्य बाळ आहे का की त्याला चॉकलेट दिलं? मोठ्या माणसांना चॉकलेट वाटतात.
कमाल आहे. पेढे वाटले याला अनिल परबला. काय अनिल कठीण आहे बाबा. चंद्रकांत दादा पाटील आहे ना, त्यांना केंद्रात खासदार म्हणून पाठवायला पाहिजे, पण पडले असते. आता सुधीर मुनगंटीवार जर पडतात तर ते चंद्रकांत दादा कसे निवडून येणार होते? रावसाहेब दानवे पडले तर तेही असलंच ध्यान आहे, असंच काहीतरी बावटसारखं बोलत असतात, विधानं करत असतात. पण कठीण आहे हो. भारतीय जनता पक्षाला असा तेज तर्रार असा ढान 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 असा का नाही अध्यक्ष देते? दरवेळा बावळटांनाच तो बावट दिसतो, वाटेल ते बोलतो, बरं होतो, ही खात्री करून घेतल्याशिवाय नेमत नाहीत का महाराष्ट्रामध्ये? फडणवीसांना करा उपमुख्यमंत्रीपद, त्यांचं स्वीकार म्हणजे राजीनामा घ्या आणि त्यांना करा महाराष्ट्राचा अध्यक्ष, हरकत नाही. पण कुणीतरी एक तेज तल्लख माणूस आणणार आहोत. पण चंद्रकांत दादा पाटलांनी किरण शेलारांची झोप उडवली एवढं नक्की. आणि अशी हौस आहे त्यांना, विघ्न संतोषी माणूस आहे तो. एनिवे, तो भाजपचा प्रश्न आहे, आपण कोण बोलणार, आपण कॉमेंट करणार इतकंच. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.